मान अपमान आपण दोन्ही इतका का घाबरतो? कोणी मान दिला तर छाती फुगते आणि कोणी अपमान केला तर आयुष्य विस्कटतं. पण Sant Tukaram Maharaj एकाच वाक्यात आपली सगळी भ्रमणा उद्ध्वस्त करतात. मान अपमान गोवे अवघे गंडून ठेवावे, म्हणजेच मान अपमान दोन्ही एकत्र बांधा आणि बाजूला ठेवा. कारण तिथे अहंकार नाही, तिथे देवाचं दर्शन आहे. जिथे समाधान आहे तिथे काळाची गती थांबते. तुकाराम महाराज म्हणतात, शांत माणूस कमी असतो पण तोच सर्वात जास्त शक्तिशाली असतो. हा अभंग नाही, ही अंतःकरणाला हादरवणारी एक तलवार आहे. रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर कदाचित तुमचं आयुष्य बदलणार नाही, पण तुमचं मन नक्कीच बदलणार आहे. कारण आज आपण Sant Tukaram महाराजांचा असा अभंग उलगडणार आहोत जो मान अपमान, अहंकार, भीती, अस्वस्थता या सगळ्यांना आपण एकाच फटक्यात उघड पाडतो. म्हणून आत्ताच व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि शेवटी एक प्रश्न मी विचारीन, त्या प्रश्नाचं उत्तर स्वतःला द्यायचं आहे. माणसाचं सगळ्यात मोठं दुखणं काय असतं? आज माणूस कशाने त्रस्त आहे? गरिबीने नाही, श्रीमंतीने नाही, रोगाने नाही, मग कधी कधी पण कायम त्रस्त आहे तो मान आणि अपमानाचे. कोणी मान दिला तर आपण फुलतो, कोणी दुर्लक्ष केलं तर आतून जळतो, कोणी चार शब्दाचे कौतुक बोलले तर दिवस जातो आणि एक शब्द टोचला की रात्र रात्र झोप लागत नाही. आणि याच सगळ्या मानसिक आजारावर तुकाराम महाराज औषध देतात चार ओळींच्या अभंगामध्ये. मान अपमान गोवे अवघे गंडून ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहते समाधान. शांतीची वस्ती तेथे खुंटावी काळगती, आली उर्मी साहे तुका म्हणे गोड आहे. इथे तुकाराम महाराज पहिल्या ओळीत म्हणतात, मान अपमान गोवे अवघे गंडून ठेवावे. महाराज म्हणतात मान अपमान हे गोवे आहेत. गोवे म्हणजे बैलाच्या गळातील जू. म्हणजे काय? मानाने ओढतो, अपमानाने ढकलतो आणि माणूस आयुष्यभर या जूखाली राबतो. तुकाराम महाराज म्हणतात दोन्ही एकत्र गुंडाळून बाजूला ठेवा, कारण मानाचा मोह आणि अपमानाची भीती हे दोन्ही अहंकाराचे टोकं आहेत. याचे देवाचे दर्शन सदा राहते समाधान. जिथे मान अपमान हिशोब संपतो तिथे देव उभा राहतो. देव म्हणजे काय? मूर्ती मंदिर नाही. देव म्हणजे मन शांत असणं, मन स्थिर असणं, मनाला कसलीही गरज न लागणं. ज्याला समाधान आहे त्याला देव वेगळा शोधावा लागत नाही. शांतीची वस्ती तेथे खुंटे काळगती. म्हणजे काळ म्हणजे वेळ नाही, काळ म्हणजे भय, मृत्यू, भीती, मृत्यूची भीती, उद्या काय होईल याची चिंता.
जिथे शांती वसते तिथे काळाची धाव न थांबते. असा माणूस आजच जगात आत्ताच श्वास घेतो, उद्यासाठी मरत नाही. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. उर्मी म्हणजे अंतःकरणात साठलेली लाट, विचारांचे आंदोलने, राग, मत्सर आणि इच्छा. तुकाराम महाराज म्हणतात, याला हे सगळं सहन होतं तो माणूस फार थोडा असतो. बहुतेक लोक उर्मीवर स्वार होतात. ज्ञानी माणूस उर्मीला पाहतो आणि शांत राहतो. आज सोशल मीडियावर एक लाईक वाढला तरी आनंद होतो, एक कमेंट टोचला तरी दुःख होतो. तुकाराम महाराज असते तर आज इंस्टाग्राम उघडून म्हणाले असते, मान अपमान गोवे, लॉगआउट करून ठेवावे. अहंकाराचा मृत्यू म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे पळून जाणं नाही, अध्यात्म म्हणजे भिडणं, पण आतून शांत राहणं. ज्याला स्वतःचा काही सिद्ध करायची गरज नाही तोच खरं स्वातंत्र्य जगतो. व्यवहारात कसं आणायचं? कौतुक आलं मान नको वाढू, टीका आली मान नको दुखू, अपमान झाला सूड नको धरू, मान मिळाला मिरू नको. हे जमलं तर आयुष्य बदलतं. आज स्वतःला विचारा, मी दुखावलं कारण काय? अपमान झाला म्हणून की माझा अहंकार दुखावला म्हणून? येथे तुकाराम महाराज आता अंतिम संदेश देतात, ज्याला स्वतःची किंमत इतरांच्या नजरेतून कळते तो आयुष्यभर अस्वस्थ राहतो, आणि ज्याला स्वतःची किंमत स्वतःच्या शांतीत सापडते तो मुक्त होतो. मित्रांनो, हा अभंग जर मनाला लागला असेल तर तो फक्त ऐकून थांबू नका, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे हा विचार पसरवतो. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर म्हणजे संत विचार जिवंत राहतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्समध्ये एकाच वेळ लिहा, मान अपमान गुंडाळून ठेवण्याचा आज प्रयत्न करीन. तुकाराम महाराज म्हणतात, शांत माणूस थोडा असतो पण तोच खरा श्रीमंत असतो. रामकृष्ण हरी.